हाय मित्रांनो, आज आम्ही चाललेलो आहे मेंढरा
मेंढर चाललोय आम्ही
कॅनेलला
वडगावच्या कॅनलला चाललोय.
चाललेलो आहे.
आणि आता गाडी पडेल लोकच्या नादात, त्यामुळे तुम्ही सबस्क्राईब करून घ्या लवकरात लवकर. आता बॅक कॅमेरा दाखव, इथलं लोकेशन दाखव मित्रांनो.
बघा खडबडीत रस्ता आहे बघा गाईज, हे बघा लोकेशन, कसलं दगडी रस्ता आहे इथं बघा.
तिथे कम कम मित्रांनो, आमचा टाप झालेला आहे. तर तर मित्रांनो, आमचा लय मोठा टाप झाला आहे. तिथं कोणतरी भीती होत होता आणि आम्ही अचानक ब्लॉग बनवत होता.
हा
तर जाऊ दे, आम्ही नाही तसल्या टापला घाबरत. आता वडगावच्या दिशेने चाललो. तर
मला आम्ही कॅनेल दाखवतो आता.
बंद कर आता, बंद camera, बंद कॅमेरा बंद कर.
Bye bye, बाय.
तर मित्रांनो, आता जवळ आलोय आम्ही, कॅनलच्या जवळ आलोय.
तिकडे तर झाड दिसते, तिकडे कॅनेल.
बघा तिथं एक कॅनल, तिथं बी काहीतरी ऊस तोड ऊस तोड वापरतात. आणि नंतर देतो मी व्हॉइस ओव्हर. बघा तिथे टाप दिसतोय का नाही? ते नळ आहे.
लिपस्टिक आहे बाई माझ्या कानाला नाही तर बघ.
आहे मला ते कुपान आणायचे आता का. मित्रांनो, मेंढानी एक बघा आमची कशी बसली. गाडी कुठं लावायची?
लाव कुठं काय.
बघ कशी आली.
तिथं दुईचीच आहे ना.
हा हे वडगावचा कॅनेल मी पाहू शकता. ही आज जाणार आहे.
मला येतील का बोलाय? तू बोल
मी जाणार आहे.
जरी बोल आंघोळा
अयो कसरत आता.
येऊ त्याच्यात हाडकं असतात नरम गुराची मेलेल्यांची आपण भैया.
कट कर केलं.
फिड फिड
फिर जा फिर जा फिर जा फिर जा.
फिड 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 फिड
हाण माघारी, आत माघारी हाण.
हुड
हाण त्याला.
हुडाट.
किती तिथे मी वर जाऊन काढतो.
सोड. जमा.
दे.
तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता आम्ही कशा प्रकारे बकऱ्यांना धुतो. तर कॅनलमध्ये आणलेलं आहे आम्ही. एक एक बकरी धुवून स्वच्छ करून परत तिला औषध पाणी करायचं असतं. त्यामुळे त्यांची तब्येत चांगली राहते आणि त्यांना आरोग्य चांगलं लाभतं आणि त्यांचं वयोमर्यादा जी आहे ती वाढते. म्हणून बकऱ्यांना महिन्यातून नाहीतर दोन तीन महिन्यातून धुवावंच लागतं. बकऱ्यांच्या धुण्याच्या निमित्ताने का होईना, पण मी आज खूप दिवसांनी पोहलो आणि माझी जी पोहायची इच्छा होती ती पूर्ण झाली आणि काम पण झालं आणि पोहणं पण झालं. आता असंच एक एक बकरं ओढून न्यावं लागतं आणि त्यांना पाण्यात धुवावं लागतं. बकरी काय स्वतःहून जात नाहीत, कारण त्यांना पाण्याची खूप भीती वाटते, म्हणून त्यांना असं जबरदस्ती न्यावं लागतं पाण्यात. आणि त्यांची इच्छा नसेल तरीही त्यांना न्यावं लागतं, कारण जर नाही नेलं तर त्या खूप खराब दिसतात आणि त्यांची तब्येत खूप डाऊन होते. म्हणून म्हणून त्यांना धुवावं लागतं वारंवार. तर आमची ही स्वराबाईंनी व्हिडिओ काढलेला आहे, बघा कशी खाली कसा पण व्हिडिओ काढला आहे, त्याला काही अर्थ नाही आणि काही घेणं देणं नाही अशा टाईपचा. बघा पाण्याच्या प्रवाहात मेंढी वाहून चालली आणि कॅनलचा जो वेग आहे, जो प्रवाह आहे तो खूपच वेगवान आहे. म्हणूनच अशा कॅनलमध्ये लोक पोहायला लहान मुलं गेली की बुडून जातात. त्यामुळे मित्रांनो जास्त प्रवाहात जाऊ नका. मी पण खूप वाहत वाहत चाललो होतो, पण आमचा जो कॅनलचा वडगावचा आहे तो जास्त प्रवाह नाही, म्हणून मी थोडक्यात वाचलो. तर मित्रांनो बकरी येईना, ही आमची छोटी बकरी आहे जी लाहवर होती. लाहवर म्हणजे तरणी मेंढी, ती पहिल्यांदाच वेली. तर मित्रांनो मी आता बकरी आणून आणि ओढून माझं पाय दुखायला लागलं खूप, त्यामुळं खूप कंटाळा आलाय, पण काम तर करावंच लागणार आहे. त्यामुळं काय कंटाळा करून काय जमणार नाही आहे, म्हणूनच आता चला कामाला लागा. काम करणं महत्त्वाचं मित्रांनो. तर या कॅनलमध्ये बरीच लोक गाई गुरं धुण्यासाठी येतात, बकरी धुण्यासाठी येतात, कोणी धुणे भांडी म्हणजे जे सणाचं धुणं असतं ते धुवायला येतात.
आणि शिवाय पाण्यासाठी तर कॅनल खूप महत्त्वाचा तर आहेच, त्यामुळं पाणी हे जीवन आहे आणि पाण्याचा वापर चांगला केला पाहिजे. तर मित्रांनो, मी आमचा जो बालिंग आहे त्याला ड डबल म्हणजे दो आधी तर पलीकड नेलं होतं, पार कॅनलच्या पार नेलं होतं, पण आता परत धुईला नेले, कारण त्याला तोंड हे चोळ चोळलं नव्हतं त्याचं. तर मित्रांनो बघा बालिंगा कसा घाबरतोय. तर मित्रांनो आता ऑलमोस्ट काम संपलेलं आहे, म्हणून त्यामुळं म्हणलं पोहून घ्यावं. आणि पाण्यात उलटं झोपायला तर खूप छान मजा येते, पाण्यात झोपल्यावर तर खूपच छान भारी वाटतं. आणि मला पोहायला खूप आवडतं, त्यामुळं म्हणलं आता चला काम तर झालेलं आहे, आता आपण पोहून घेतलं पाहिजे, थोडीफार मज्जा मस्ती केली पाहिजे, म्हणून मी पोहलो. आणि त्याचबरोबर दोन तीन रील पण शूट केले आणि फोटो काढले, व्हिडिओ काढले. आणि इथल्या मोकळ्या पाण्यात पोहणं खूपच छान वाटतं. आणि आमची स्वराबाई बघा, तिला तर सारखं यायचंच असतं पाण्यात, हट्टच करत होती की मला यायचं यायचं आहे. त्यामुळं तिला म्हणलं साईडला पोह, पण ती काय ऐकतच नाही. म्हणून तिला म्हणलं जर आली तर बुडून जाशील, म्हणून तिला म्हणलं बरं काठावर तरी पोहू, त्यामुळं काठावरती पोहते. आणि मी दीदीला म्हणलं की दीदी चल माझं आता रील शूट कर. आता दीदीने माझं रील शूट केलं आहे आणि जे तुम्हाला इन्स्टावर पाहायला मिळेल. आणि इन्स्टाची I D आहे Ram Padalkar ऑफिशियल, तर प्लीज इन्स्टाला मला फॉलो करा आणि यूट्यूबला पण सबस्क्राईब करा आणि तुमचं असंच प्रेम राहू द्या. आणि ही जी काही मज्जा मस्ती आहे ते तुम्ही पण एन्जॉय करा आणि मलाही मदत करा चॅनल ग्रो करण्यासाठी. तर या मोकळ्या पाण्याचा आनंद मी तर घेतलेलाच आहे. तुम्ही पण कधी कॅनलमध्ये किंवा कुठे पोहला आहे का कमेंट करून नक्की सांगा. आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशीच साथ राहू द्या तुमची. धन्यवाद मित्रांनो.
ए परशा, अर्ची आली अर्ची.
आरची आली आरची. अरे पण तसलं की रोमॅन्टिक रोमॅन्टिक आणि मूड मूड जोगवल. इथं काय चाललंय बघ.
मज्जा मज्जा आली.
सर सर आता मला बाहेर यायचं.
सर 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 साईड साईडला सर.
या बाहेर या.
या आता या.
या आता. यो लय धुवलं. हाताला धरलं या मला गुंगाट चालू या.
काजळीला वर भरले
ब- मा- माझं पण
तुटले देखन
चला बस.
सांजळीला जोगवल तुटलेलं एकलच हाय. सारा बघ. अगं त्याचा आरचीचा रील बनवायचा आहे म्हणून. इकडे सरकी साईडला, इकडे सरकी साईडला सॉरी. नजर घुसली का सावली लग्नाची. परशा चाललाय अर्चीला बैठाय.
नालायकच आहे.
आर्ची आली वडगावात. परशा चाललाय बॅटरीच्या दुकानात. नजर. दादा ते असा करून फोटो काढ ना. फोटो काढू का असा करून?
तर मित्रांनो आता आंघोळ झालेली आहे, आता आम्ही बाजाराला चाललोय. चल की मित्रांनो, फायनली आमचं मेंढर धुवून झालेलं आहे. बघायचं मला लागलंय मेंढराच्या नख्याने हे दिलं. आणि आता आम्ही बाजाराला जाणार आहे.
चल.